आपण आज भाजी सोयाबीनची करूया. तर कशी करायची? तर आता मी थोडंसं पाणी गरम करून घेतलंय, त्याच्यात आता धुवून घेतलंय. आता मी आता सोयाबीन भिजलेत काढून घेते आणि आता सोयाबीन मी पाण्यातून पिळून घेतलेत. आता मी आता सोयाबीनसाठी काय काय घेतलंय? कोथिंबीर, खोबरं, आलं, लसूण आणि गरम मसाला, हळद आणि मीठ आणि पावडर. चला आता आपण हे वाटण तयार करू. बघा आता हे वाटण मी तयार करून घेतलंय. आता सोयाबीन बनवते. कांदा आणि टमाटर मी चिरून घेतलंय. आता मी कढईत आता तेल टाकते आणि थोडासा लालसर कांदा भाजून घेते. झालाय. आता एक साईडला कांदा घ्यायचा आणि वाटण टाकायचं. कढीपत्त्याचे थोडे पानं टाकायचे. आता ह्याच्यामध्ये मसाला टाकायचा आणि जेवढा पाहिजे तेवढा मसाला टाकायचा आणि थोडेसे सोयाबीन भिजवलेले टाकून घेऊ. थोडस आपण चवीनुसार थोडस मीठ टाकून घेतलं. आता आपण भिजून शिजून होतंय. कोथिंबीर टाकून घेऊया. बघा आता आपली सोयाबीनची भाजी तयार झाली. आता जेवायला बसायचंय, जेवायला या.